उत्साहाचे पंख लावणी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. uncha bharari घेऊया uncha bharari, uncha bharari घेऊया uncha bharari, uncha bharari घेऊया uncha bharari.
नमस्कार. uncha bharari या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चेहऱ्यावर एका क्षणात आनंदाची भरती आणायची कशी? जेव्हा खेळायला मिळतो आजोबांचा खांदा आणि झोपायला आजीची कुशी. आजी आजोबा आणि नातवंड ह्यांच्यामधील नातं किती सुंदर, किती गोड आहे. असं हे एकमेव नातं आहे जिथे एकमेकांकडून कुठल्याही अपेक्षा नाही आहेत. पण आजकाल हे नातं दुर्मिळ होत चाललंय. खूप नशीबवान आहेत ते सगळे ज्यांना त्यांच्या आजी आजोबांबरोबर राहायला मिळतं, त्यांचा सहवास लाभतो. आज याच नात्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आदरणीय शारदा दीदी. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
दीदी, असं हे एक नातं आहे जिथे एकमेकांकडून काही अपेक्षा नाही, निखळ प्रेम आहे.
अगदी म्हणजे तिथे वयाचं सुद्धा भान नाहीये, त्या ठिकाणी कुठल्याही इच्छा नाहीये, अपेक्षा नाहीये.
अगदी, येस. <laughs> बरोबर.
एक जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं वय 60 पेक्षा जास्त आहे आणि त्यांच्यासोबत तो छोटासा नातू, ती मुलगी असेल किंवा मुलगा असेल, 4-5 वर्षाचा, पण त्या दोघांचा संवाद इतका सुंदर चालू असतो, कारण ह्या दोघांची मनं जुळतात.
हम्म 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 हम्म. खूपच.
आणि तसंही म्हणतात की आजी आजोबांसाठी नातवंड म्हणजे व्याजच असतं.
अच्छा.
त्या व्याजावरती जास्त प्रेम असतं ना. मुलं म्हणजे इन्व्हेस्टमेंट असते आणि नातवंड म्हणजे व्याज असतं.
हां. अच्छा.
त्यामुळे कुठेही बघा तुम्ही, आजी आजोबा आणि जे नातवंड आहे ह्यांचं नेहमी संभाषण खूप सुंदर असतं.
हम्म हम्म
पण आजकाल हे नातं जे आहे दुर्मिळ झालंय आणि खूप कमी मुलांच्या नशिबामध्ये हे येतंय, त्यांच्या वाट्याला हे नातं फार कमी येतंय.
हम्म. हो. हम्म हम्म
अगोदर एकत्र कुटुंब पद्धती असायची, त्या ठिकाणी सहजच त्या घरामध्ये आई वडील आहेत, पण त्या आईवडिलांना कधी मुलांकडे लक्ष नाही द्यावं लागायचं.
हम्म
मग घरामध्ये काय असायचं, सायंकाळ झाली का आजीबरोबर किंवा आजोबांबरोबर ते छोटं बालक छानपैकी मंदिरामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी मग गेल्यानंतर शिकवलं जायचं, इथे दर्शन घ्यायचंय, घंटा वाजवायची.
हम्म हो. तुम्ही म्हणल्यावर मलाही आठवलं माझं लहानपण, जिथे मी आजी आजोबांबरोबर मंदिरात जायचे, मग तो प्रसाद मिळायचा, परत घरी यायचो, खूप छान वाटायचं.
हो, आणि हे जे आहे ना, हे शहरांमध्ये पण होतं तर गावांमध्ये पण होतं.
हो.
कारण आपण बघतो मंदिर तर आसपास असतातच.
हं.
आणि त्यावेळेस TV किंवा मोबाईल्स ह्या गोष्टींमध्ये कोणी जास्त नव्हतंच ना.
हं. हं.
त्यामुळे सहज कळत ना कळत कधी कधी आजी किंवा आजोबा त्या मुलाच्या हातामध्ये 1 रुपया देणार आणि त्या दानपेटीत टाकायला लावणार.
हं.
तरी मुलांना त्याचं एक कुतूहल निर्माण व्हायचं की तो रुपया जातो कुठे.
हं. हं.
आणि हे रोज ये जा ये जा मंदिरामध्ये, तर हा एक संस्कार बनतो त्या मुलांचा.
हो, बरोबर.
मग कधी जर आजीने नाही दिला रुपया किंवा आजोबांनी, तर तो मुलगा मागून घेतो. आजोबांचा कुर्ता तो हातात घेणार, सांगणार की मला त्यात पैसे टाकायचे.
हं.
म्हणजे ह्यातून एक सुंदर संस्कार येतोय की देण्याची भावना निर्माण होते.
हो. आणि हल्ली मग ते मंदिरात जाणं वगैरे फारच कमी झालंय.
बंदच झालंय जवळजवळ, आणि आजी घरातच नाहीये.
आई वडील बिझी असतात आणि आजी आजोबांबरोबर, हां, आजी आजोबा घरातच नसतात.
आता त्यांना फक्त कुठेतरी टीव्हीवरती बघायला मिळालं तर मिळतंय.
हं.
मग कधी कधी मुलं जी शाळेमध्ये जातात तर ह्यांना व्हिजिट केलं जातं वृद्धाश्रम, तर त्या ठिकाणी ते बघतात की आजी आजोबा एक छान म्हणजे हे घरामध्ये असायला हवे.
हं. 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 हं.
एक घराला देखील आधार असतो, मुलांना संस्कार देणं.
दीदी, मला अजून एक गोष्ट आठवतीये, ती म्हणजे लहानपणी आजी आजोबा मला गोष्टी सांगायचे, नीतिमूल्यांवर आधारित गोष्टी सांगायचे, म्हणजे अजूनही मला त्या गोष्टी आठवत आहेत.
हो, त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये खूप उपयोगी देखील ठरतात.
हो, हो.
आणि ह्या नात्यामध्ये ना एक बघितलंय, म्हणजे लहानपणापासून मुलं शाळेत जातात ते, कॉलेजमध्ये जातात ते, पण ते नाते ना तुटत नाही.
हं. हं.
त्या नात्यामध्ये एक घनिष्ठ ज्याला म्हणतो, एक घट्ट रूप त्याचं येत असतं.
पण हं. हं.
मग नातवंड कधी कधी शिक्षणाच्या निमित्ताने बाहेर गावीही जात असतात, परदेशात देखील जातात.
हं.
पण असे नातवंड मी बघते की ते आई वडिलांना कॉल करणार नाही, पण आजीला कॉल करणार.
हं.
म्हणजे कुठे ना कुठे ह्या मुलांना ओपन होण्यासाठी, स्वतःचे विचार मांडण्यासाठी एक व्यक्ती पण मिळते की त्यातनं पण ते सहजरित्या स्वतःला सावरू शकतात.
हो. हं.
म्हणजे एक तर इतकी छान गोष्ट मला आठवते, आजोबा तर नेहमी लवकर उठतच असतात.
हं.
आता त्यांच्या जीवनामध्ये देवपूजा किंवा विविध काही गोष्टी असतात.
हं.
तर एक दिवस घरामध्ये त्यांचा नातू पण उठला आणि तो म्हणजे बघायला लागला, कारण आजोबांबरोबर त्याचं इतकं सुंदर नातं आहे.
हं. हं.
तर तो बघतो तर आजोबा पूजा करतात ते, आणि हा पण आजोबांजवळ जाऊन बसला.
हं.
तर आजोबा म्हणे, अरे वा, आज इतक्या लवकर.
हां.
तर तो नातू सांगतो की आज आमची ना सरप्राईज टेस्ट आहे शाळेमध्ये, मग त्याची तयारी करायची मला.
हां, हां, हां.
मग नातू आपल्या आजोबांना विचारतो की आजोबा तुम्ही का लवकर उठलात? आजोबा म्हणतात माझी पण सरप्राईज टेस्ट आहे.
हां.
मग तो म्हणतो तुमची सरप्राईज टेस्ट कोण घेणार आहे?
हं.
म्हणे ईश्वर, मला कधीही बोलवणं येणार आहे तर मला पण तयार पाहिजे ना, मी त्याची तयारी करतोय.
हं. हं.
म्हणजे आजोबा आणि नातू दोघंही बोलत आहेत, पण ह्या बोलण्यामध्ये देखील एक सुसंवाद आहे.
हं. हं. हं, हं.
त्याची सरप्राईज टेस्ट जी आहे ही शाळेमध्ये आहे, एक शिक्षक घेणार आहेत आणि हे आपल्या जीवनाबरोबर त्या सरप्राईज टेस्टला सांगतात ते.
हं.
म्हणजे बघा ना, ह्या नात्यामध्ये आपण म्हणू की कुठलंही बॉन्डिंग नसताना सुद्धा एक सुंदर बॉन्डिंग आहे.
हं, हं. हं.
म्हणजे त्यांच्या विचारांना इकडे तिकडे कुठेही ओढवलं जात नाहीये, ओढले जात नाही विचार. बरोबर ते दोघंही एकमेकांबरोबर चालतात आणि दोघांची भाषा एकमेकांना कळते. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस सगळेच घरामध्ये बसले, आपले भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी हे प्रत्येक रविवारी मन की बात हा एक छोटासा प्रोग्राम चालतो.
हं. हं. हं.
त्या प्रोग्राममध्ये त्यांनी एक खूप छान सगळ्या मुलांसाठी एक प्रोजेक्ट दिला की तुम्ही आता घरामध्ये आहात, तुमच्यासोबत आजी आजोबा आहेत, आई वडील तर त्यांच्या जॉबमध्ये व्यस्त होते, तर आता आजी आजोबाबरोबर ह्या मुलांनी कशा पद्धतीने एकत्र यायला पाहिजे किंवा काय विचारायला पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
तर त्यांनी सांगितलं तुमच्याकडे स्मार्टफोन आहे तर तुम्ही आजीकडे जा, आजोबांकडे जा आणि व्हिडिओ चालू करा आणि आजीला विचारा, आजोबांना विचारा की आता आम्ही मोबाईलच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधतोय, संपर्कामध्ये येतोय, मग तुमच्याकडे ज्यावेळेस ह्या गोष्टी नव्हत्या त्यावेळेस तुम्ही कसे एकमेकांना मेसेज देत होते, तुम्ही कसे एकमेकांना सांगत होते.
हं. हं. हं, हं.
तर त्यामुळे काय झालं, ह्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असताना आणि आजी आजोबांकडे ह्या गोष्टी नव्हत्या तरीही ते किती छान एकमेकांना मेसेज देत होते.
हं.
तो काळ आणि आत्ताचा काळ ह्या दोघांचा छान समन्वय झाला आणि खूप छोट्या छोट्या मुलांनी हे व्हिडिओ बनवले, कारण हे व्हिडिओ त्यांनी तिकडे मागवले पण होते आणि मुलांना खूप आनंद झाला आणि त्यातनं नवीन गोष्टी मुलांना शिकायला मिळाल्या.
हं. हं, हं. हो, म्हणजे खरंच अशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळतील, ऐकायला मिळतील, ज्या कुठे इंटरनेटवर, सोशल मीडिया थ्रू पण आपल्याला शिकता नाही येणार.
नक्कीच.
बरोबर.
हा संवाद असतो ना, कारण कसं असतं ज्यावेळेस आपण एकमेकांसमोर बसतो तर बसल्यानंतर बोलता बोलता आणि ज्यावेळेस आपल्याला विचारतो, एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीला आपण एखादी गोष्ट विचारतो त्यावेळेस ती व्यक्ती त्या दुनियेमध्ये जाते, त्या विश्वामध्ये जाते.
हं. हं.
ते सांगायला लागल्यानंतर ते व्हायब्रेशन असं वाटतं ऐकता ऐकता की मी पण ते जीवन जगते.
हं. <chuckles>
आणि आज आजी आजोबा नाहीये जवळ असंही म्हणू शकत नाहीये, कारण आपल्याकडे पण एक फॅमिली येते. आजी आजोबा पुण्यामध्ये राहतात, ते त्यांचे दोन्ही मुलं परदेशामध्ये आहेत.
हं. हं. हो.
तर ते म्हणतात ते आजी आजोबांना की तुम्ही इथे या परदेशात, म्हणजे मुलांना पण तुमचा सहवास मिळेल.
हं. हं.
पण आता आजी आजोबांना पुण्यामध्ये इतकं कम्फर्ट वाटतंय, तिथे त्यांना असं वाटतं गेल्यानंतर वेळ कसा जाणार, आणि तिथे त्यांच्या जीवनामध्ये ते बिझी आहेत.
हो. हो. हं.
मग आता काय केलं जातं की ज्यावेळेस तो छोटा मुलगा आहे, आता तो सकाळी शाळेमध्ये निघालाय, तर तेवढ्या वेळात ते गाडीमध्ये स्काईपवरती कॉल करतात.
हं. अच्छा.
मग इकडनं आजी आजोबा तो शाळेमध्ये जो अर्धा तास त्याला जाण्यासाठी लागतोय तेवढा वेळ इकडनं वेळ त्याच्याबरोबर दिला जातो.
हां. व्हिडिओ कॉल करतात.
व्हिडिओ कॉलवरती चालू गाडीमध्ये वडील गाडी चालवतात, ते तो स्काईपवरती आजी आजोबांवर संवाद साधतोय.
हं. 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 हं.
म्हणजे हा फक्त एक संवाद झाला, पण ज्यावेळेस आपण एकत्र राहतो त्यावेळेच्या गोष्टी ह्या खूप वेगळ्या असतात.
हं. हं. हं.
आणि कसं असतं, वेळेनुसार प्रसंगानुसार आपल्याला आपले अनुभव पण आठवत असतात आजी आजोबांना, आणि ते वेळोवेळी मुलांना मार्गदर्शन पण करतात.
हं, हं. हं. हं.
मला एका आजोबांनी सहजच प्रश्न विचारला, म्हणे दीदी आता मी आमच्या नातवंडांबरोबर खेळतो काही वेळ, शनिवारी आणि रविवारी मी त्यांच्याबरोबर बराच वेळ देतो आणि ते पण माझ्यासोबत असतात, त्यातून एक छान आनंद मिळतो, बऱ्याच गोष्टी मुलांकडनं सुद्धा शिकायला मिळतात ते.
हं. हं. हं.
मग कधी कधी असा विचार येतो की अरे आपली मुलं लहान होती त्यास आपण बिझनेसमध्ये किती बिझी होतो की ह्यांचं बालपण आपल्याला बघायलाच मिळालं नाही.
हं.
आणि मुलांमध्ये बद्दल जेवढं प्रेम किंवा आपुलकी होती त्याच्या कैक पटीने ह्या नातवांमध्ये जाणवते.
हं.
मग त्यांनी विचारलं असं का, किंवा आजोबांचं नातवंडांचं का जमतं?
हं.
त्यांना सहजच मी सांगून गेले की आपण मुलांसाठी मुलांचं भविष्य हे रोज बघत असतो, त्यांच्यासाठी आपण पैसा लावत असतो, त्यांच्यासाठी वेळ देत असतो आणि सारखा मनामध्ये विचार असतो की आपण मुलांसाठी करतोय, आपण मुलांसाठी करतोय.
हं.
मग आता जिथे तुम्ही वेळ देणार, पैसा देणार, त्या ठिकाणी साहजिकच आहे तुमच्या अपेक्षा पण वाढणार.
हं, हं. हं.
मग जिथे अपेक्षा येतात तिथे कळत ना कळत आरडा ओरडा सुद्धा होत असतो की तो अभ्यास नाही करत आहे, आम्ही एवढे मेहनत करतोय, किंवा मार्क्स कमी आल्यानंतर पण मुलांना कळत ना कळत, आजकाल तो ओरडत नाहीये पण तरी तरी कुठेतरी व्यवहारातनं जाणीव करून दिली जाते.
हं. <chuckles> हां. हं. हं.
म्हणजे एक तर मी असे बघितले वडील की मुलगा आता जॉब करतोय पण फारच व्यसनाधीन आहे, तर त्या मुलाची कंप्लेंट घेऊन ज्यावेळेस वडील आले त्यावेळेस त्यांनी मला पूर्ण बिल दाखवलं की ह्या मुलासाठी मी किती खर्च केलाय आणि हा मुलगा बघा आज कसा वाया गेलाय.
हं. अच्छा.
मग तुम्ही मुलाला काय दिलं नक्की? फक्त पैसा कमवून त्याला शिक्षण कंप्लीट करून देण्यासाठीच तुम्ही राहिलात का? मग त्या ठिकाणी मी त्या आजोबांना सांगितलं की इथे आता तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा नाहीये, कारण तुम्ही त्यांच्यासाठी कुठलाही पैसा लावत नाहीये.
हं.
आता निखळ प्रेम आहे, निखळ खेळणं आहे आणि फक्त वेळ देणं आहे. त्यामुळे त्या नात्यामध्ये कुठेही दुरावा नाहीये. त्यामुळे आजोबा पण नातवंडांची वाट बघतात आणि नातवंड पण आजोबांची वाट बघतात किंवा आजीची वाट बघत असतात.
हं.
आणि त्या ठिकाणी त्यांच्या वयाचाही ते विचार करत नाही. मुलांना खेळायचंय हे खेळायला लागतात, ते त्यांच्या बरोबरीने येतात.
हं.
तसं आई जी असते किंवा वडील जे असतात ते मुलांना चुप करतात, मला काम करायचंय, आवाज करू नको.
हं.
त्यांना खेळायचंय कारण वयच ते ना.
हं.
आणि हे सारखी त्यांना सांगतात चुप, आवाज नको करू, माझ्याकडे टाईम नाहीये, हे आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांना कुठे ना कुठे अडवलं जातंय.
हं.
मग असं वाटतं त्यांच्या बालपणाला पकडलं जातंय का? जे त्यांना खेळायचंय, भरपूर उड्या मारायच्या आहे, पण प्रत्येक ठिकाणी चुप चुप. मग नंतर ते मग त्यांनाही कुठेतरी बोलावंसं वाटतंय, तर त्यासाठी आजी आजोबा त्यांच्यासाठी एक उत्तम जागा आहे की जिथे ते मन मोकळं करू शकतात.
दीदी, एका भागात तुम्ही म्हणला होतात की लहान मुलं अनुकरण प्रिय असतात, म्हणजे आई वडील जसं करतात तसंच ते करायला बघतात.
हो,
तर तसं ते आजी आजोबांकडनं पण शिकत असतील ना, त्यांचं बघून ते तसंच करायला लागत असतील.
बरोबर. हो, नक्कीच. हो, तर काही आजी आजोबांच्या बाबतीत बघितलंय की ते घरात हलका हलका असा व्यायाम करत असतात, तर हे नातवंड पण येतात, त्यांच्या पद्धतीने करायला बघतात, तर हसायला पण येतं, त्यांना काहीही माहीत नसतं.
हां. हां, हां. हां. <chuckles> हं.
काही आजी आजोबा असे असतात की ते ओमकार करत असतात, तर हे मुलं छानपैकी त्यांना बघतात कशा पद्धतीने करतात ते, आणि ते पण त्यांची नकल करतात.
हं. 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 हं.
की ती नकल अशी असते की म्हणजे हे ओंकार करतात ते ना, त्यांना बघून ह्यांनाही हसायला येतं.
हं. <chuckles>
काही आजी आजोबा आहेत की जे आपल्या ब्रह्माकुमारी सेंटरमध्ये येत असतात, छानपैकी मेडिटेशन करतात.
हां, हां. हं.
तर ते जसं मेडिटेशन करणार ना, हे पण समोर येऊन बसणार, ते जसं बघतात ते हे पण बघणार, काय करायचं काही माहीत नाही.
हं.
हळूहळू आजी आजोबा त्या मुलांना थोडं थोडं ज्ञान द्यायला लागतात. तर ज्ञान म्हणजे काय, तर आपलं हे शरीर आहे, ह्या शरीराला चालवणारी एक एनर्जी आहे, मग ती चैतन्य आहे, मग ती कुठे राहते, तर त्यांना सहज सांगितलं जातं इथे ती एनर्जी राहते.
हं. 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 हं.
मग त्यावेळेस त्यांना विचारलं जातं की तुझ्या ह्या शरीरामध्ये कुठे आहे एनर्जी, तर ते बरोबर ह्या ठिकाणी बोर्ड दाखवतात.
हं. हं. हां. <chuckles>
आणि परत मग आता हे मेडिटेशन करत असताना शांतीची अनुभूती होते.
हं.
मग घरात सहज एखादा प्रॉब्लेम जर क्रिएट झाला आणि आजी आजोबा किंवा आई वडील त्या प्रॉब्लेमबद्दल डिस्कस करत असणार किंवा थोडंसं जाणवतं, अरे आता काय करायचं, हे मुलं आठवण करून देतात की आजी आपण शक्तिशाली आहोत ना, मग आपल्या शक्तीने आपण ती समस्या दूर करूया ना.
हं. <chuckles> बरेच वृद्ध लोक आहेत की ज्यांना नातवंड नाही आहेत किंवा असली तरी ती त्यांच्यापासून दूर राहत आहेत. मग त्यांना कुठेतरी वाईट वाटत असतं की आम्हालाही आवडलं असतं आमच्या नातवंडांबरोबर राहायला, त्यांना एकटं वाटतं, त्यांच्या मुलांची पण आठवण येते.
हो, नक्कीच.
मग अशा आजी आजोबांनी किंवा अशा वयस्कर लोकांनी काय करावं?
हो. तसं आजकाल तर आजी आजोबांसाठी बाहेर सेमिनार्स पण चालतात, भरपूर ठिकाणी वर्कशॉप पण होतात आणि जाऊन करतात, कारण टाईम आहे, त्यानंतर चांगली नोकरी असते किंवा बिझनेस असतो, त्यामुळे पैसा पण असतो, तर ह्या सगळ्या गोष्टी ते अटेंड करत असतात.
हं. हं. हं, हं.
त्यातूनही खूप काही गोष्टी घेत असतात की आता आपल्याला पूर्ण दिनचर्या कशा पद्धतीने करायची आहेत.
हं. हं.
पण त्यात जर तुम्ही मेडिटेशन तुमच्या जीवनामध्ये आणलं किंवा शिकलात तर तुम्हाला एक छान नातं जे आहे हे ईश्वरांबरोबर कसं जोडायचं हे त्यामध्ये ती मेथड शिकवली जाते.
हं. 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 वाह!
मग काही असेही आम्ही बघितलेत की त्या ठिकाणी ईश्वरांना स्वतःचा नातू मानतात ते.
अच्छा, ईश्वराला आपला नातू.
हो, तो एक छान संबंध जोडला जातो आणि त्या संबंधामधून त्यांचा व्यवहार देखील व्हायला लागतो आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरती एक खुशी जाणवते की, कारण आतापर्यंत आपण फक्त गात आलो ना की तू सखा आहे, तू बंधू आहेस, तू माता पिता आहेस, मग तू नातू देखील आहेस ना.
अच्छा. वाह! हं. हं, हं. हं. हां. हां. हं, हं. हं. <chuckles>
हे गायन जे आहे ते मेडिटेशनच्या माध्यमातून ते प्रत्यक्ष जीवन जगायला लागतात आणि ती जी कमी आहे ना त्यांच्या जीवनामध्ये, तुम्ही जर परफेक्ट मेडिटेशनची विधी जर शिकलात तर जी उणीव आहे, संबंधाची उणीव, एक तर आपण आता सध्या फक्त एक नातवंडाचं बघतोय, पण अशी आपल्या जीवनांमध्ये खूप काही संबंधाची उणीव असते, तर ती उणीव भरून काढण्यासाठी हे मेडिटेशन खूप मदत करतो,
हं. हं, हं. हं, हं. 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 आणि सगळेच संबंध आपण त्या परमात्म्याबरोबर जोडू शकतो.
जोडू शकतो आणि त्याचे अनुभव सुद्धा आपल्याला येतात.
अच्छा, मला ह्याच्याबद्दल पण तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की सगळे संबंध आपण परमात्म्याबरोबर कसे जोडू शकतो, कुठले कुठले संबंध आणि कसे जोडायचे.
हो, त्याची देखील एक विधी आहे.
अच्छा.
ती विधी ज्यावेळेस आपल्याला लक्षात येते त्यावेळेस त्या संबंधाचा रस आपण घ्यायला लागतो जीवनामध्ये.
वा, तुमच्याकडून ते जाणून घ्यायला आवडेलच, पण आपण ते करूयात पुढच्या भागात. आज इथेच थांबूयात. दीदी, तुमचे खूप खूप आभार.
ओम शांती.
आजची ही चर्चा ऐकून तुम्हाला सुद्धा तुमच्या आजी आजोबांची आठवण नक्की आली असेल, तुमचं बालपण आठवलं असेल. आजी आजोबांनी शिकवलेल्या, त्यांच्याकडून ऐकलेल्या कितीतरी गोष्टी तुम्हाला आठवल्या असतील.
खरंच खूप नशीबवान आहेत ते सगळे ज्यांना आजी आजोबांचा सहवास लाभला आहे, लाभतो आहे. आजच्या भागात आपण हे देखील पाहिलं की परमात्म्याबरोबर आपण सगळे संबंध जोडू शकतो, पण ते नक्की कसे जोडायचे हे आपण बघणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
uncha bharari घेऊया uncha bharari, unch bharari घेऊया unch bharari.